नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरण, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपोषणास राहुरी शहरवासियांचा पाठिंबा. आरोपींच्या अटकेसाठी राहुरी शहरात कडकडीत बंद. राहुरी शहरातील बुवासित बाबा तालमीतील छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती विटंबना झाली, त्या गोष्टीला कित्येक दिवस होऊन गेले तरीही आरोपी अजूनही मोकाट आहेत. यामुळे सर्वसामान्य देखील पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढत आहेत. राहुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती विटंबना प्रकरणातील आरोपींना अटक करावी या मागणीसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सुरू केलेल्या उपोषणास पाठिंबा म्हणून आज बुधवारी राहुरी शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आले आहे. माजी मंत्री तनपुरे यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी राहुरी शहरातील व्यापारी, छोट्या मोठ्या दुकानदारांनी आपापली दुकाने बंद ठेवली आहेत. दरम्यान आज बुधवारी दुपारी चार वाजता विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपोषणस्थळी दाखल होणार आहेत. तसेच यापूर्वी अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणास पाठिंबा दर्शवला. आरोपींना अटक होत नाही, यामुळे पोलीस तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. राहुरी प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.